मला दाखवू नको.
हे बघा, आहे खडूस नील. कुठंही घेऊन जा, फक्त किरकिर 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 करत असते. बघा, कोण मारतं का मम्मीला? हा मुलगा मला मारतोय. हा नील म्हणायचा मला. लाडू, तू मारती का मम्मीला? बघा, नाक तर सेम घुबडावानी येत. तुझं नाक कशासारखं आहे बघू. तुझं माकडासारखं, तुझं घुबडासारखं. शी शी शी. नाकातला बघा पिक्चर, नाक बघा कबीरचं.
मी दाखवते एकदम भारी.
हाय गाईज, कबीरच्या नाकातलं बघा शेंबूड. अयो ए!
गाईज,
नील खात आहे. घाणेरडा मुलं आहेत, घाणेरडे मुलं आहेत, एकदम घाणेरडे मुलं आहेत आमचे. हे दोन मुलं एकदम घाणेरडे आहेत. नाच. हे आहे पुष्पा छपरी.
अंगठा बघ, अंगठा.
हे झालेलं आहे छपरी पुष्पा, बिनदाताचा पुष्पा. हा आहे बॉडीगार्ड पुष्पा. बघा, नखरेवाला पुष्पा. बघा यांची मस्ती. मामाच्या घरी येऊन धिंगाणा लावलाय ह्याने. मस्ती चालू आहे. चड्डी पिटायला लागली तुझी मस्ती करता करता. पिक्चर दिसन सगळा.